अकोल्यात साकारणार 18,000 चौरस फूट आकाराची महामानवाची महारांगोळी. महामानव डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीचे औचित्य साधून अकोल्यात ऐतिहासिक अशी 18,000 चौरस फूट आकाराची भव्य दिव्य रांगोळी साकारण्यात येणार असून रांगोळीच्या माध्यमातून डॉक्टर भीमराव आंबेडकर यांना अभिवादन करण्यात येणार असल्याची माहिती प्रदेश काँग्रेस कमिटीचे सचिव प्रकाश तायडे यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिली. यावेळी पश्चिम अकोला विधानसभा मतदारसंघाचे आमदार साजिद खान पठाण, प्रदेश काँग्रेस अनुसूचित जाती सेलचे महेंद्र गवई, कलाध्यापक संघाचे राज्य प्रसिद्धी प्रमुख संजय आगाशे, सुभाष धार्मिक, संदीप शेवाळकर आदी उपस्थित होते. ही भव्य दिव्य रांगोळी काढण्याचे कामाला शनिवार 12 एप्रिल रोजी सायंकाळपासून प्रारंभ करण्यात आला असून ही रांगोळी रविवारी मध्यरात्री पूर्ण होणार आहे. रांगोळीसाठी तब्बल 2000 किलो रांगोळीचा वापर करण्यात येणार आहे. रांगोळी काढण्यासाठी तब्बल 40 जणांची टीम कामाला लागणार असून यासाठी अंदाजित 40 तासांचा कालावधी लागणार आहे. या टीममध्ये 30 पुरुष आणि 10 महिला कलाध्यापकांचा समावेश राहणार आहे. रांगोळीच्या माध्यमातून महामानवाला एक आगळी वेगळी अशी मानवंदना ठरणार असल्याचा विश्वास कलाध्यापक संजय आगाशे यांनी व्यक्त केला.